Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मोहम्मद शेख, एक मंद्रुपचा तरुण म्हणून या बहुजन हक्क अभियान संघटनेमार्फत जे आंदोलन चालू आहे ग्रामपंचायतसमोर, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. गेल्या सतरा अठरा वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे. एकूण बाजारपेठेत जे अतिक्रमित गाळेधारक आहेत त्याच्या विरोधात ग्रामपंचायत लढत होती, तर अनेक आदेश ग्रामपंचायतच्या बाजूने आलेले आहेत. या ठिकाणी मंद्रुपमध्ये एक मोठा एक चांगला पर्याय म्हणून गाळे होणं गरजेचं आहे. गाळे झाल्यास अनेक तरुणांना तिथं रोजगार भेटेल आणि आम्ही जर ग्रामसभेला उपस्थित राहून या विषयासाठी सचिन फडतरे असतील किंवा अनेक जे गाळे होण्यासाठी जे प्रयत्नशील आहेत ते सगळ्यांनी बाजू मांडलेले होते, जेणेकरून गावात गाळ्या झाल्यास गावाला लूक होईल आणि ग्रामपंचायतला त्याचा कर येईल. आपलं ग्रामपंचायत दक्षिण सोलापूरमध्ये सर्वात मोठी ग्रामपंचायत असून आज चार चार महिन्यापर्यंत कर्मचाऱ्यांना पगार होत नाही. याचं कारण एकमेव की हे सोर्स जे पैसे ग्रामपंचायतला भेटत भेट भेटत नाहीत ते गाळे झाल्यावर नक्कीच भेटतील आणि सगळ्यांना रोजगार भेटेल. आणि सगळेजण जे गाळे जे गाळ्यासाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांचं एक म्हणणं आहे, अगोदर ज्या ठिकाणी जे गाळेधारक आहेत त्यांना प्राधान्य देऊन इतर लोकांना गाळे वाटप करण्यात यावे अशी त्यांची आणि आमची सगळ्यांची मागणी आहे. या गावामध्ये गाळे होणं अत्यंत गरजेचं आहे. यामुळं मंद्रुप गावचा विकास खुंटलेला आहे. अनेक ठिकाणी आपण बघतो छोट्या छोट्या गावामध्ये ग्रामपंचायतने जास्तीत जास्त गाळे करून त्या माध्यमातून गावात जे कर वसुली आहेत, गाव चालवण्यासाठी जे गरजेचं आहे ते सगळं ते उपलब्ध करतात, पण आपलं गाव याकडे दुर्लक्षित करतो. आणि गेल्या अठरा वर्षापासून हा विषय ग्रामसभेमध्ये असतो. या मंद्रुपमध्ये ग्रामपंचायत सक्षम नसल्यामुळं हा विषय मार्गी लावत नाहीत, जेणेकरून सगळे हा सगळ्यांना बसून एकदा विषय मार्गी लावून या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळवून हा हे गाळे सगळे बांधून या गावामध्ये एक चांगला विकासासाठी एक पर्याय उपलब्ध करावा अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी तात्काळ हा निर्णय घेऊन हा विषय मार्गी लावावा यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत.